आमदार राजू नवघरे यांच्या जनआशीर्वाद यात्रेला मोठा प्रतिसाद. पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर सांगत घेत आहेत आशीर्वाद. वसमत मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जन आशीर्वाद यात्रा निघाली आहे. दरबारी लोकांना निवडून देणार की सहज उपलब्ध होणाऱ्या, असा सवाल देखील आमदार राजू नवघरे यांनी सुज्ञ मतदारकांना केला आहे. वसमत मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे यांच्या नेतृत्वाखाली हट्टा सर्कल येथून जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत हट्टा, आडगाव, रंजेबुवा, जवळा बाजार, आजरसोंडा, तपोवन आणि शिरड शहापूर येथे मोठ्या उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये, डीजेच्या तालावर, फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांचे स्वागत करताना नागरिक दिसत आहेत. विशेष म्हणजे जागोजागी केलेल्या क्रेनच्या सहाय्याने देखील गुलाब पुष्पहाराने त्यांचं स्वागत देखील होत आहे. तर दुसरीकडे कार्यकर्ते उत्साहात येऊन राजू भैया तुम अंगार है, बाकी सब भंगार है अशा घोषणा देखील देताना या ठिकाणी दिसत आहेत. या जन आशीर्वाद यात्रेमध्ये अनेकांची आपले मनोगत देखील व्यक्त केले. त्यानंतर शेवटी आमदार राजू नवघरे यांनी आपल्या पाच वर्षाच्या केलेल्या विकास कामाबद्दल सविस्तर अशी माहिती जनतेला दिली. मी राजकारण जनतेच्या सेवेसाठी करत नसून एकाचे दोन करण्यासाठी नाही, तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये
जनआशीर्वाद यात्रा कुतुब सर
कोरोना काळामध्ये असेल, रुग्णवाहिकेच्या माध्यमातून असेल,
या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय राजूभैयाजी नवघरे यांचा
अनेक बहिणींच्या लग्नाचा असेल, यानंतर देवदर्शन असेल, अशा डोळ्यांचे ऑपरेशन असतील, सभागृहाचे कामे असो किंवा पांदन रस्त्याचे असो, मतदारसंघातील विविध समाजातील लोकांचे कॅन्सरचे देखील, महिलांचे असे विविध कामे असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये बरीच कामे करायची असून निवडणुकीला उभा राहणार असल्याचे त्यांनी या ठिकाणी आपल्या सविस्तर अशा मार्गदर्शनातून सांगून दरबारातून काम करणाऱ्या निवडणूक करणाऱ्यांना निवडून देणार की रस्त्यावर सहज उपलब्ध होणाऱ्या यांना तुम्ही निवडून देणार, असा देखील सवाल त्यांनी या ठिकाणी उप उपस्थितांना केला आहे. या जन आशीर्वाद यात्रेत मोठा जनसमुदाय देखील होता आणि भरभरून प्रतिसाद देखील पाहायला मिळत आहे.